त्यांनी, पण आम्हाला वाटलं नाही की असं करील, अगर काय होईल. मग तिकडं गाई दिसल्या म्हणून माग गेले, बघते तर उभारलेलं होतं. मी ओरडते ओरडते मग व कशी दिना म्हणून जवळ गेले तर लोंबकळायलेलं होतं. काहीच कळना मला, मला उतरायचं बी कळणार, पळायचं बी कळणार. पुन्हा त्याला आमचे भाऊजी आले आणि त्यांनी दिवा बघितलं परत. माझी बारकी बारकी लेकरं आहेत, तर ऊसातून पेरूतून सगळं पाणी वाहतंय, कांद्याच्या रोपातून बी पाणी वाहतंय, झाडं गेली.
त्यांचे दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, मुलगा आहे आणि त्यांच्या घराची सुद्धा व्यवस्था ठीक नाहीये.
आणि सारखं फोन यायचं 15-15 मिनिटाला, कधी पैसे देताव, कधी पैसे देताव. मग ते असं सारखं आठवडाभर माझ्या गळ्यापुढं रडायचं, मम्मीच्या गळ्यापुढं रडायचं. पुढं एक काल आलं धाराती कालला दूध घातलं आणि गाई बांधून येतो म्हणलं 5 मिनिटात. मग लय वेळ उशीर झाला, दुसऱ्याच्या झाडात गाय गेलता. मग मम्मी मी पळत गेला तर गाय फास घेऊन हे झालं झाडाला.
तुला पप्पा कधी भेटले होते?
मला पप्पा आम्ही म्हणजे सकाळी सकाळी ती लय वेळ उशीर लागला यायला म्हणून गेलता तर तिथं गळफास घेतलेला झाडाला.
ह्या मुलांच्या भविष्याचं काय, हा मोठा प्रश्न या कुटुंबासमोर आहे.